गाड्या सुटल्या बघा, बिंदोरची प्रेक्षणीय गाडी पळते बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. तिकडे तकदीर पळतो, इकडे सुंदर अशी गाडी पळते.
गाडी आल्या पाहिजे ना.
लढत
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
पार्थवी ओमकार श्रीखंडे आशाने हे गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. और चला बिंदोर सरना विनंती आहे, कृपया लवकरात लवकर आपण नोंदणी करून घ्या. बिंदोर सरना विनंती आहे, वेळ फार कमी आहे,
पारतुरे शिरखंडे असताना बिंजोरच्या गुलालाचे मानकरी यांच्याकडून आव्यासाठी 200 रुपये आल्यात, आभारी, धन्यवाद.
3 वाजलेले आहेत. आणि मंगेश नारायण खडे गुडवान, मंगेश नारायण खडे गुडवान यांचा तेरनाम बिंदोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. कॅप्टन ग्रुप एक्सल तेरनाम सोबत पाहिला कॅप्टन इंदोरचे गुलालचे मानकरी
बकातचा ड्रायव्हर काय ना त्याला, वाकतचा माऊली ड्रायव्हर वंजारपाडा यांच्या गाडीवर जायचं आपण.
गणेश मात्रे, आपण वयालच्या गाडीवर चला, लोधिवलीच्या गाडीवर चला गणेश मात्रे.
गणेश माते कुठं असेल आपण चंद्रकांत पाटील लोधिवली यांच्या गाडीवर चला.
बघा तिकडे सुंदर अशी गाडी निघाली. ओम साईराम प्रसन्न.